लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाने काहीही करून आता सौरवला पकडण्यासाठी खूप मोठा सापळा रचलेला असतो. कारण कला निर्दोष आहे हे आता सांगणारा एकमेव पुरावा म्हणजे सौरव चौधरी असतो. कारण नैना इतकी डॅम्बिस आहे की ती शब्दसुद्धा उलगडणार नाही आणि जर आपल्याला सौरवला पकडलं तर किमान त्याचं लायसन रद्द होईल डॉक्टरकीचं, म्हणून तरी त्याला आता खरं बोलावंच लागेल. म्हणून आता कला रिक्षेत बसते आणि ओ दादा, या रिक्षेला आपली रिक्षा आडवी घाला आणि त्या रिक्षेला अडवा असं सांगते. मग आता कलाची रिक्षा त्यांच्या रिक्षेला आडवी येते आणि मग त्या सौरव ज्या रिक्षेत बसलाय त्या रिक्षेवाल्याला थांबवणं भाग पडतं. तोपर्यंत कला या रिक्षेतनं उतरते, सौरवची कॉलर धरते आणि त्याला रिक्षेतनं खाली खेचते. सौरवला खाली खेचल्यावरती तो खाली पडतो. बॅग सकट पळून चाललेला सौरवला कला पकडते. कला सांगते, बोल का सगळं हे सगळं करतोयस आणि पळून का जातोयस? तुला काय वाटलं, तू इथून पळून गेलास तरी सुद्धा तुमच्या डॉक्टरांच्या असोसिएशनकडे तुमचं नाव कळवलं तर तुझं लायसन रद्द नाही का होणार? त्यापेक्षा तुला मी एक उपाय सांगते, तू इथून पळून जाण्यापेक्षा अधिक जे काही खरं आहे ते मला सांग. जर तू खरं बोललास तर तुझ्या विरुद्ध कोणतीही केस उभी राहणार नाही याचं मी तुला वचन देते. यावरती सौरव म्हणतो, आता मला या प्रकरणामध्ये कसं अडकलोय तुम्हाला काय सांगू मी. आता मला डॉक्टरकीचं लायसन्स नाही पडलंय, मला माझ्या जीवाचं पडलेलं आहे. कला म्हणते, काय जीवाचं पडलंय? आता तुझा जीव घ्यायला कोण आलंय? तू तर नैनाताईला मदत करत होतास ना, नैनाताई तुझे आणि साटलोट होतं ना, का तुम्ही हे सगळं केलं ते मला खरं खरं सगळं सांग. यावरती सौरव सांगायला लागतो, हे बघा म्हणजे साटलोट काहीच नाहीये, नैनाने मला सांगितलं की ती माझ्यासोबत लग्न करेल, त्यासाठी तू फक्त राहुलला सांग खोटं खोटं हे सगळं की मी प्रेग्नेंट आहे म्हणून, आणि मग माझं लग्न झालं की तिकडून पैसे घेईन, त्याला लुबाडीन आणि तुझ्यासोबत पळून जाईल असं मला वचन दिलं. पण ज्या वेळेला नैनाचं लग्न राहुल सोबत झालं तिला श्रीमंतीची चटक लागली, तिने मला नकार दिला आणि मग मी तिला ब्लॅकमेल केलं की तुझं सत्य सांगेन, मला 10 लाख रुपये दे, म्हणून ती मला काही काही दागिने आणून देत होती. पण हे सगळं चालू असताना अचानकपणे तिचं भांडं फुटलं आणि मग मात्र मला तिने फोन करून सांगितलं की कला तुला तुझ्या मागावरती आहे, तुझं लायसन कला रद्द करेल, त्यामुळे काहीही कर आणि तू पळून जा. बरं मी पळून जाणार होतो पण त्यावेळेला राहुलने मला गाठलं. आता इकडे कला म्हणते, राहुलचा या सगळ्याशी काय संबंध आला? राहुलला तर खूप दुःख झालंय, त्याने तुलापर्यंत कसा काय पोचला? यावरती आता इकडे सौरव सांगायला लागतो, राहुलला आणि दुःख नाही नाही, राहुलला या सगळ्यामध्ये उलट बरं वाटलंय, नैनापासून सुटकारा मिळालाय त्याला. यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते, अरे कसला सुटकारा, काय बोलतोयस? मग खरा प्रकार खऱ्या अर्थाने कलाच्या समोर येतो. सौरव सांगायला लागतो, राहुलला कधीच नैनासोबत लग्न करायचं नव्हतं आणि नैना प्रेग्नंट आहे हे खोटं सांगितल्यामुळे तुम्ही दबाव आणून त्याचं लग्न केलं. पण त्याला ज्या वेळेला कळलं ना की नैना प्रेग्नंट नाहीये त्यावेळेला तू निर्दोष आहेस हे सुद्धा त्याला सिद्ध होऊ द्यायचं नव्हतं. त्याने मला येऊन भेटला आणि तुला जर का कोणी विचारलं की या सगळ्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे तर तुझं नाव घे, आणि हे जर जमत नसेल तर हे गाव सोडून जा, नाहीतर मी तुझं काय करीन ना ते मला तुला माहित नाही. ही माझी अवस्था बघ, चेहरा माझा सगळ्या त्यांनी फोडलाय, मला किडनॅप केलं होतं. म्हणजे इकडे आड आणि तिकडे विहीर, इकडे ऐकावं तर नैनाने मला फसवलं, तिकडे राहुल मला मारतोय आणि तिकडे तू बसलेली आहेस, काय करायचंय मी? यावरती कला म्हणते, मी तुला वचन देते, मी अद्वैतकडून तुला वचन देते, तुझं लायसन रद्द होणार नाही, तुला कोणत्याही प्रकारे मार बसणार नाही आणि त्यानंतर तू फक्त घरी येऊन खरं सांग, मी कुठेही कंप्लेंट करणार नाही, कारण इथे माझा संसार पणाला लागलाय. नैनाताईने माझ्यावरती आरोप केलाय, तू मला सांग, मी त्या दिवशी तुझ्या क्लिनिकमध्ये आले होते ना, त्यावेळेला तू मला काय म्हटलास की नैनाताई व्यवस्थित आहे आणि मला त्यावेळेला तरी काही माहिती होतं का, एवढंच फक्त तू सांग. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि काय चाललंय हे सगळं तुमचं? यावरती कला म्हणते, हेच सांगायला मी तुला कॉल केला होता. अद्वैत म्हणतो, मला पहिले तू सांग, त्या दिवशी तू सौरव चौधरीच्या हॉस्पिटलमध्ये का गेलेलीस? म्हणजे तुला हे सगळं आधीपासून माहिती होतं? मला सगळं लवकरात लवकर कळलं पाहिजे. असं म्हटल्यावरती कला सांगते, ह्याच्या तोंडूनच ऐक सगळं. यावरती मग आता तो सांगायला लागतो की हो, या सगळ्या निर्दोष आहेत. त्या दिवशी यांना संशय आला होता की कलाचं काय चाललंय, नैनाचं काय चाललंय, आणि म्हणून या मला विचारायला आल्या होत्या की नैनाताईच्या प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स आहे का किंवा काही प्रॉब्लेम आहे का. म्हणजे तोपर्यंत तरी यांना काहीच माहीत नव्हतं. कला सांगते, तेच सांगण्याचा चांदेकर मी प्रयत्न करते आहे. मी ज्या वेळेला घरी आले होते ना त्यावेळेपर्यंत मला काहीच माहीत नव्हतं. मी वरती तिला आता ज्यूस घेऊन गेले तेव्हा मी ती उशी पाहिली आणि तेव्हा मला कळलं की नैनाताई प्रेग्नेंट नाहीये. पण त्यानंतर रोहिणी मॅडमनी कुठून कसा काय तो व्हिडिओ आणला मला नाही माहिती, पण या सगळ्यामध्ये मला अडकवण्यात आले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कळते, राहुलने याला जाऊन धमकी दिली. राहुलने धमकी दिली की तू नैना निर्दोष आहे हे तर नाहीच सांगायचं, किंवा नैना दोषी आहे पण कला पण दोषी आहे, कलाला पण हे माहिती होतं असं सांगायचं. यावरती अद्वैत म्हणतो, काय मग रोहिणी आत्याने तो ऑडिओ कुठून आणला? यावरती कला सांगते, ज्या वेळेला मी आतमध्ये गेले ना तेव्हा मी नैनाताईसोबत बोलत होते, तिला मी खूप बडबडले, तिला मी खूप वेळा सांगितलं की तू हे जे काही करतेस ना ते चुकीचं आहे.
आणि त्यावेळेला मी तिला जे बोलत होते ते शब्द माझे एडिट करून तो ऑडिओ तुम्हाला ऐकवण्यात आला. म्हणजे या सगळ्यामध्ये राहुल आणि आता रोहिणी मॅडम हे दोघं जण मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना ज्या वेळेला नैनाताईचं खोटं कळलं तेव्हा त्यांनी मला पण घरातून हकलण्यासाठी हे सगळं केलंय. त्यांचा ऑलरेडी माझ्यावरती राग तर आहेच ना. अद्वैत म्हणतो, आत्या आत्या असं करू शकते? यावरती कला सांगते, आता हाच तुला सांगतोय बघ की ह्याला किडनॅप केलं होतं. मग अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तू खरं खरं बोल. यावरती सौरव सांगायला लागतो, पण जर मला त्या लोकांनी मारलं तर सकाळपासून मला एका खोलीत कोंडून ठेवलं होतं आणि तिकडे मला वाचवायला पण कोणी नव्हतं. यावरती अद्वैत म्हणतो, मी तुला वचन देतो, चल घरी. असं म्हणत अद्वैत त्याला घरी घेऊन येतो. आता इकडे सौरव घरी आल्यावरती नैनाच्या समोर येतो आणि नैना खोटारडे, अगं किती मला या सगळ्यात अडकवशील, असं म्हणत सौरव घडलेली सगळी घटना सांगायला लागतो. सौरव सांगायला लागतो, या नैनाने सगळ्यात पहिलं मला आमिष दाखवलं की मी तुझ्यासोबत लग्न करेन. कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो तेव्हापासून ही नैना मला आवडायची, पण ज्या वेळेला नैनाला समजलं की ती मला आवडायची त्यावेळेला ती मला येऊन भेटली आणि तिने मला सांगितलं की माझ्यासोबत तू साखरपुडा कर आणि साखरपुडा माझ्यासोबत ठरला. आमच्या साखरपुड्याच्या दिवशी हिने चक्कर येण्याचं नाटक केलं आणि मला सांगितलं की सगळ्यांना सांगायचं की मी प्रेग्नंट आहे, मग मी राहुल सोबत लग्न करेन आणि मग सगळी प्रॉपर्टी घेऊन तुझ्याकडे परत येईन आणि मी मूर्ख या सगळ्याला भुललो, असं म्हणत आपलाच मूर्खपणा आपल्याच तोंडाने डॉक्टर सौरव सांगत असतो. आणि त्यानंतर तो सांगतो, पण न लग्न झाल्यानंतर हिने मला पूर्णपणे वगळून टाकलं, माझा फोन उचलेनाशी झाली आणि म्हणून मी हिला धमकी दिली की काहीही झालं तरी सुद्धा तुझं भांडं फोडेन. आणि त्यानंतर हे सगळं असं घडलं. माझा दोष इतकाच आहे की मी हिच्या बोलण्याला भुललो आणि त्यानंतर 10 लाखाची मागणी केली. पण हे सगळं नाटक कसं करायचं, कुणी करायचं, काय करायचं हे फक्त आणि फक्त तिला माहिती होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यामध्ये कुठेही कलाचा हात नाहीये, कारण त्या दिवशी कला मला भेटायला आली होती. कला भेटायला येऊन तिने मला विचारलं सुद्धा की नैनाताईचं काही प्रॉब्लेम नाहीये ना, तुम्ही तिला भेटायला घरी आला होतात आणि काय म्हणून. यावरती मी तिला सांगितलं की नाही, नैनाची तब्येत ठीक आहे. इथपर्यंत तरी कलाला काहीही माहिती नव्हतं. असं सगळं सांगितल्यावर इकडे संगीता चिडते, थाडकन एक नैनाच्या थोबाडीत देते. अगं अजून कुठच्या जन्माचं वैर घेशील, अगं अख्ख्या खरे कुटुंबाला बदनाम करायला निघालेस ग तू, म्हणजे तुला कळतच नाहीये की काहीही झालं तरी सुद्धा हे सगळं जे काही करतेस ना त्यामुळे खरे कुटुंबाची जितके दिवसेंदिवस बदनामी होते ना, मला तर शर्मेनी मान खाली घालायची वेळ आलेली आहे. आणि तुझ्यासोबत तू कलाला सुद्धा या सगळ्यामध्ये अडकवती आहेस का?
कुठच्या जन्मीचं पाप फेडतेस तू? लग्नाला ऐन वेळेला पळून गेलीस राहुल सोबत, म्हणून तू कलाचं लग्न अद्वैत रावांसोबत लावलं आणि त्यानंतर तू परत आलीस. परत आल्यावर ती कलाला त्रास देण्याची एक संधी सोडत नाहीयेस. काय तुला बोलू तरी काय? अशी पोरगी जन्माला येण्यापेक्षा जन्माला न आलेली परवडली, असं म्हणत संगीता चिडलेली असते आणि आता नैनाला खूप काही बोलते. त्यावर आता इकडे सरोज चिडते आणि सरोज सांगायला लागते, बास करा तुमची नाटकं. काय माहिती या सौरवला सुद्धा तुम्ही मॅनेज केलं असेल, काय माहिती सौरवला तू पैसे दिले असतील किंवा एकीला तरी घरात राहू दे आणि जेणेकरून हे सगळं करता येईल. यावरती अद्वैत म्हणतो, थांब आता बास झालं. मी इतकं ओरडून सांगतोय की खरेने या सगळ्यात नाही केलंय काही, सौरवने केलेलं आहे. आणि अजून सगळ्यात महत्वाचा खुलासा मी आता करणार आहे की फक्त नैना ह्याच्यात इन्व्हॉल्व नाहीये. आत्तापर्यंत नैना इन्व्हॉल्व होती, पण पुढचं कारस्थान आपल्याच घरातील लोकांनी केलेलं आहे. ज्या वेळेला नैना प्रेग्नंट नाही हे रोहिणी आत्याला समजलं, त्यावेळेला रोहिणी आत्याने या सगळ्यामध्ये जे काही केलं ना ते ऐकण्याच्या पलीकडे आहे. रोहिणी आत्याने आता कला आणि नैना यांचा ओरिजिनल व्हिडिओ जो ऑडिओ होता तो एडिट केला आणि आपल्याला ऐकवला आणि राहुलने सौरवला किडनॅप केलं होतं. हे सगळं करण्यासाठी आता त्या दोघांनी पैसे वापरले, गुंड वापरले, हे सगळं करून त्याला कलाला घराबाहेर काढायचं होतं. इतकी काय कलासोबत दुश्मनी होती की त्यांना कलाला घराबाहेर काढायचं होतं? मला तर काहीच कळत नाहीये. असं म्हटल्यावर आता सरोज पेटून उठते. सरोज आता इकडे समोर येते आणि आता रोहिणी, अगं इतक्या खालच्या पातळीला उतरलीस तू. आता रोहिणीच्या अंगाशी आल्यावरती रोहिणी सरोजवर ढकलते आणि सरोज वहिनी, अगं तुला माहिती होतं ना की या दोघींना घराबाहेर काढायचंय, तू सुद्धा सामील होतीस ना. पण सरोज थोडी ऐकायला. सरोज रोहिणीचा आता सणसणीत एक थोबाडीत देत सांगते, रोहिणी तू मला सांगितलंस की कला आणि नैना आपल्या घराला फसवतायत आणि त्यांचं भांड मी फोडणार आहे आणि त्यानंतर तू माझी साथ दे वहिनी, म्हणून मी तुझी साथ द्यायला तयार झाले, पण तू या सगळ्यामध्ये कलाला अडकवतेस, हा सगळा तमाशा करतेस, ही गोष्ट मला माहिती नव्हती. आता बरोबर सरोजने रोहिणीला एक्सपोज केलेलं असतं. रोहिणीला आता इकडे आड आणि तिकडे वीर असं बोलण्याशिवाय काहीच नसतं. सरोज म्हणते, हे बघ, मला कला कधीच पसंत नव्हती, ना आत्ता आहे ना भविष्यात सुद्धा असणार आहे, पण म्हणून खोटं बोलून खोट्या कारस्थानाच्या मध्ये तिला अडकवणारी माझी वृत्ती नाहीये. मी तिला खोट्या कारस्थानामध्ये अडकवून कोणत्याही प्रकारे हे करणार नाहीये. माझ्या मतानुसार ती चुकली तरच तिला बाहेर काढणार आहे. मी तिची तरफदारी करत नाही, पण रोहिणी आज जे वागलीस ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि याची शिक्षा तुला आणि राहुलला दोघांनाही मी देणार आहे आणि ही शिक्षा काय असेल ना ते माझं मी ठरवेन. या सगळ्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मिळून, म्हणजे तुझी ती सून आणि आता तुझा मुलगा आणि तू चांदेकरांना बदनाम करण्याची एक संधी सोडत नाही आहात.
असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो बस झालं. आणि मुळातच खरेला बाहेर काढण्याची तुझ्या डोक्यात कल्पना आली कुठून? नैना दोषी आहे, नैनाला हे कर, तू हे सगळं का केलंस असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. फायनली आता सत्याचा उलगडा झालेला असतो. रोहिणी आणि राहुलचं कारस्थान समोर आलेलं असतं आणि कला निर्दोष आहे सिद्ध झालेलं आहे. आता या सगळ्यामध्ये नक्की रोहिणी आणि राहुल आणि नैना या तिघांना काय शिक्षा मिळणार हे येणाऱ्या भागातच कळणार.